जिवंत देव जो पवित्र प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाला धन्यवाद देऊ. गलतीकरांस पत्राचा तिसरा अध्याय एकोणीसाव्या वचनापासून मी आपल्यासाठी वाचतो. तर मग नियमशास्त्र कशासाठी? ज्या संतानाला वचन दिले ते येईपर्यंत नियमशास्त्र हे उल्लंघनामुळे लावून देण्यात आले. ते मध्यस्थाच्या हस्ते देवदूतांच्या द्वारे नेमून देण्यात आले. मध्यस्थ हा एकच नसतो आणि देव तर एकच आहे. तर मग नियमशास्त्र देवाच्या वचनाविरुद्ध आहे काय? कधीच नाही. कारण जीवन देण्यास समर्थ असे नियमशास्त्र देण्यात आले असते तर नीतिमत्व खरोखरच नियमशास्त्राने प्राप्त झाले असते. तरी शास्त्राने सर्वांस पापामध्ये कोंडून ठेवले आहे. ह्यात उद्देश हा की विश्वास ठेवणाऱ्यांना येशू ख्रिस्ताच्या विश्वासाने जे अभिवचन आहे ते देण्यात यावे. <clears throat> हा जो विश्वास प्रगट होणार होता तो येण्यापूर्वी त्यासाठी आपण कोंडलेले असता आपल्याला नियमशास्त्राधीन असे रखवालीत ठेवले होते. यावरून आपण विश्वासाने नीतिमान ठरवले जावे म्हणून नियमशास्त्र आपल्याला ख्रिस्ताकडे पोहोचवणारे बालरक्षक होते. परंतु आता विश्वासाचे आगमन झाले आहे, म्हणून आपण यापुढे बालरक्षकाच्या अधीन नाही. श्रद्धेचा परिणाम. कारण तुम्ही सर्व ख्रिस्त येशूवर विश्वासाच्या द्वारे देवाचे पुत्र आहात. कारण तुम्हामधील जितक्यांचा ख्रिस्तामध्ये बाप्तिस्मा झाला आहे तितक्यांनी ख्रिस्ताला परिधान केले आहे. यहुदी व हेलेनी, गुलाम व स्वतंत्र, पुरुष व स्त्री हा भेदच नाही, कारण तुम्ही सर्वजण ख्रिस्त येशूच्या ठाई एकच आहात. आणि तुम्ही जर ख्रिस्ताचे आहात तर अब्रामाचे संतान आणि अभिवचनाच्या द्वारे वारीस आहात. वाचलेले वचन देवबाप आशीर्वादित करो. आमेन.